नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शॉपिंग दाखवणार आहे. सगळ्यांनी
ह्या बांगड्या मी माझ्यासाठी घेतलेल्या आहेत. कशा आहेत नक्की कमेंट करून सांगा. आणि याची डिझाईन कशी आहे, कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नाहीये पण तरी पण हे पाहू शकता कशी वाटते ते. हातामध्ये आपण घालून बघूया. हाताला तर मरणाची सूज आली जशी काय, एकच घालते. हे पाहू शकता कशी वाटते या. एका हातात तीन बांगड्या आहेत या, अशा पद्धतीत खूप छान आहेत, मला खूप आवडल्यात. मस्त आहे आपल्या असे बाहेर जायला वगैरे पार्टीवेअर म्हणजे नॉर्मली असं घालण्यासाठी पण. ह्या बांगड्या घेतल्यात मी, पाहू शकता. आणि हे मुलीसाठी दागिने घेतलेत आपण, ते पण मी दाखवणार आहे. हे पाहू शकता खूप सारे दागिने घेतलेले आहेत, मस्त दोन हजाराचे पूर्ण सेटच आहे. आपण मुलीला घालून पण दाखवूया, त्या अगोदर मी तुम्हाला असे पण दाखवून घेते मुलीला दाखवण्या घालण्याआधी. पाहू शकता कशा आहेत, मस्त कशा आहे डिझाईन. हा मोठा हार आहे आणि हे वेल आहेत कानातले, पाहू शकता कसे. हे साडीवरती घालायला छान वाटतं, त्यामुळे हे असे वेल आहेत. हे अशा पद्धतीत आहेत वेल. आणि ह्या वेलवरती कानातले पण पाहू शकता, हे असे कानातले आहेत. मस्त सगळं हे पूर्ण सेटमध्ये नाही घेतलेलं, आपण वेगवेगळं घेतलंय. जसं की एक एक वस्तू वेगवेगळी म्हणजे आपण पसंत करून घेतलेली आहे. सेटमध्ये सगळं सेम येतं पण क्वालिटी खास नाही येत, त्यामुळे हे पाहू शकता. हे जे झुमके आहेत ह्या झुमक्यांवरती हे वेल आहेत आणि आपण मुलीला घालून पण दाखवूया हे, पण तुम्हाला घालून पण दाखवत थोडंसं. हे पाहू शकता हे झुमके आहेत. हे तसं कॉस्टली भेटतं, म्हणजे कसं महाग भेटतं वेगवेगळं घेतलं तरी पण, पण आपण कसं क्वालिटी वाईज चांगलं बघून घेऊ शकतो ना, त्यामुळे. आणि हा वरचा गळ्यातला हार आहे, म्हणजे वरती जो गळ्याला टाईट असतो तो हा तो हार आहे. पाहू शकता किती छान आहे, मस्त एकदम असं म्हणजे क्वालिटी वाईज छान आहे.
मोत्याचे हे दागिने. हा वरती राहतो, म्हणजे हा मोठा लॉंग आणि हा छोटा, हा एक हार आहे. आणि ह्या बांगड्या हे सगळं वेगवेगळंच आहे बरं का, कारण की आपण हे एकत्र नाही घेतलेलं. आणि ह्या बांगड्या कशा आहेत मस्त, कशा वाटतात ते माझ्या हातात नाही जाणार, हे तिच्या हाताच्या आहेत. कशा वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. जे काय आपण खरेदी केली ती दाखवणार आहे. आणि छोटीशी नथ आहे, तिच्यासाठीच घेतलेली आहे. एक मिनिट, मी ते पण दाखवते. हे पाहू शकता, ही नथ अशीच वरती नाकाला टच करायची असती. पाहू शकता कशी आहे. आणि हे आपले बाजूबंद आहेत, म्हणजे जे हाताचे हिथं असतात बाजूबंद, हिथं लावतो आपण ते आहेत हे. हे दोन बाजूबंद आहेत, मस्त असे स्टोन वगैरे आहेत, एकदम छान दिसतात. मला घालून बघते कसे दिसतात ते. हे पाहू शकता, हे बाजूबंद आहे. अजून एक आहे, सेमच आहे, कारण आता दोन हातात दोन म्हटल्यावर सेमच राहणार. हा एक आहे, पाहू शकता कसं आहे. छान आहेत का दागिने? आपण मंडईत नाही, तुळशी बागेतनं घेतलेले आहेत. कसं वाटलं ते पण सांगा. हा कंबरचा आहे, कमरबंद. आपण प्रयत्न केलाय की सगळे दागिने मॅचिंग व्हावेत म्हणून, कारण वेगवेगळे घेतल्यामुळं थोडेफार मोत्यांमध्ये फरक राहणार आहे. हा कंबरबंद इथं माझ्या ढेरीला कसं वाटतंय, ढेरे माणसांनी काय दागिने घालू दे का, मी पण ट्राय करते थोडस. हे पाहू शकता, हा मस्त असा बाजूबंद आहे. आणि हे आपले दागिने आहेत. आणि सोबतच आपल्या इकडचे पण हे पण हे पण हार आहेत, शेरवानीवरती वगैरे घालायला घेतलेले. कसा आहे हा, हा पण तिथंच घेतलाय आपण ह्याच्यासोबतच मोत्यांचा, पाहू शकता. आणि हा आपण आधी घेतलेला आहे. हा मला वाटतं मी कुठल्या तरी एका ब्लॉगमध्ये दाखवून झालेला आहे हा हार. हा खूप हेवी आहे आणि ह्याचे मोती पण खूप वेगळे आहेत, म्हणजे असे काय पलटी पडतोय काय कळेना. हा असं आहे, मस्त असा. आता आपण हे सगळे दागिने मुलीला घालून दाखवूया. साडी तर तिला घाल म्हणते, ती घालत नाहीये, पण दागिने घालून दाखवूया, खूप छान वाटतात. आणि सोबतच आपण ह्या पॅन्टी घेतलेल्या आहेत मिस्टरांना रोज वापरण्यासाठी. अजून एक पॅन्ट ते घालून गेले आज. आणि ह्या साड्या वगैरे घेतल्यात मी. ही तिची साडी आहे लाल कलरची, ह्याच्यावर हा ब्लाऊज. आणि ह्या माझ्या साड्या आपण अगोदर ब्लॉग शूट केलेलाच आहे. ह्या दोन साड्या, ह्याच्यावाले ब्लाऊज वगैरे शिवायचे अजून. आणि इथं ह्या मुलाच्या दोन पॅन्टी घेतल्यात, त्याला पण रोज वापरायला पॅन्टी आणल्या त्या. हे पाहू शकता, ह्या मुलासाठी घेतलेल्या आहेत. त्याला बी आवडल्या नाहीत म्हणतोय, मग आता बघू बदलून घेऊया, काय हरकत नाही. हे अशी थोडीशी खरेदी केली आम्ही. खरेदी थोडीच आहे पण पैसे जास्त गेलेत, त्यामुळं आपण आता पुढं मुलीला तयार केल्यानंतर ना मी दाखवते. कर टाईट गळाला, पटपट पटपट कर. हा हार घाल.
आणि आमच्या इथे खाली कंपनी आहे छोटीशी, त्याचा खूप आवाज येत आहे. आवाज स्टॉप केला तरी एडिटिंगमध्ये पण आवाज येतो, त्यामुळे प्लीज. आणि हा हे सगळे जे काही दागिने घेतलेले आहेत मी, हे सगळे एकाच दुकानातनं एकाच ठिकाणी घेतले, त्यामुळं आपल्याला प्राईस थोडी स्वस्ती पडली. सगळे आपल्याला दोन हजारात भेटले. हिचे दागिने आणि माझ्या बांगड्या आणि एक हार, हे सगळं आपण एकाच ठिकाणी घेतलेलं आहे, त्यामुळं आपल्याला व्यवस्थित पडलं, म्हणजे मला तरी असं वाटतं. इथे पाहू शकता तिच्या बाजूबंद मी बांधून घेत आहे हातांना. आणि तिला पण असे दागिने घ्यायची खूप हौस होती, कारण की आम्ही कधी इथं आपण उरसामध्ये वगैरे जत्रेमध्ये जेव्हा जातो तेव्हा ती म्हणायची, मम्मी मला असा हार घेना, असा नेकलेस घेना, म्हणजे तिला मोत्याचे दागिने खूप आवडायचे. त्यामुळं मी ठरवलं ठीक आहे आपण घेऊया म्हटलं, पण तसं एक एक घ्यायचं तर मला आवडायचे नाही. म्हटलं बघू आपण एकदम सेटच घेऊया पूर्ण, तुला कधी पण असं सणासुदीला कुणाच्या लगीन कारवात वगैरे घालायला पण होऊ शकतं ना, म्हणूनसाठी मग एक दिवस आत्ता सध्या लग्न आहे आमच्या घरातलं, म्हणजे त्यासाठी मी मग हा म्हणजे हे दागिन्यांचा पूर्ण सेट घेण्याचं ठरवलं. आणि हा घेण्यासाठी आम्ही म तुळशीबागेत गेलो तर तिथं पूर्ण सेट तर भेटत होता, पण त्याची क्वालिटी काय मला एवढी आवडली नाही, खूपच अशी म्हणजे नॉर्मल होती. त्यामुळं मग मी या सगळ्या वस्तू वेगवेगळ्या सिलेक्ट केल्या. तशा महाग कॉस्टली पडल्या, पण छान म्हणजे छान आहे, त्याचे टोन वगैरे मस्त आहे, त्यामुळं मग मी घेतल्या ह्या तिच्यासाठी. असं हे सगळे दागिन्यांचे मला दोन हजार रुपये द्यावे लागले, पण छान आहे म्हटलं, कसं जास्त दिवस टिकतील, तसं तर ठेवूनच वापरणार आहोत आपण, पण कधी कधी मी पण वापरू शकल असे घेतले मग. आणि कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा.
आणि हिच्यावरती छान वाटतील का साडीवरती ते पण सांगा, कारण की साडीवरती हिला घातल्यानंतर नाही मी दाखवेलच, पण आत्ताही तुम्ही बघून सांगा. आणि ती आधी नाराज होती, आता पाहू शकता तिच्या चेहऱ्यावरती किती फ्रेश आणि हसायला लागली ती.